या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा <णणागी> बुलढाण्यातून भाजपचे माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची स्टार प्रचारक म्हणून निवड जगजामोद मतदारसंघाला मिळाला प्रथमच हा बहुमान महाराष्ट्र राज्यासह देशात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे देशभरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलाय सभा बैठका दौरे प्रचार यांना सुरुवात झाली आहे या, या दरम्यान भाजपने प्रचार करण्यासाठी स्टार प्रचारकांच्या नावांची यादी एक मे रोजी जाहीर करण्यात आली आहे त्यामध्ये दे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शहा योगी आदित्यनाथ देवेंद्र फडणवीस यांच्यासह देशभरातील आणि महाराष्ट्रातील अशा एकोणचाळीस बड्या नेत्यांचा समावेश आहे त्यात बुलडाणा जिल्ह्यातील माजी मंत्री जळगाव जामोद मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे महाराष्ट्रातील दोन टप्प्यातील निवडणुका पूर्ण झाल्या असून राज्याच्या इतर भागात पुढील एका महिन्यात पाच टप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत सर्वसाधारण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करता महाराष्ट्र राज्याच्या लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या वतीने शेड्यूल पाच प्रमाणे स्टार कॅम्पेनर त्यानुसार जळगाव जामोद मतदारसंघाचे सतत चार वेळा निवडून आलेले लोकप्रिय आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची महाराष्ट्रातील पुढील पाच टप्प्यातील निवडणुकांसाठी स्टार कॅम्पेनर म्हणून नियुक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे तसे पत्र भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंग यांनी निवडणूक आयोगाला दिले आहे जळगाव जामोद मतदारसंघाला प्रथमच हा बहुमान मिळालाय रावेर लोकसभा क्षेत्राचे निरीक्षक म्हणूनही आमदार डॉक्टर कुटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन मे दोन हजार चोवीस रोजी एक प्रसिद्धी पत्रक काढून लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये चौथ्या टप्प्यातील रावेर लोकसभेकरता जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉ संजय कुटे यांची निरीक्षक पदी नियुक्ती आहे यामुळे बुलढाणा जिल्ह्यासह जळगाव जामोद मतदारसंघात भाजपामध्ये एकच उत्साह दिसून येतोय दैलसिंग चव्हाण संग्रामपूर बुलढाणा